मेरी मम्मी लेफ्ट साइड पे और मैं राइट साइड पे, और ट्रेन जैसे ही मैं पलटा ना तो मेरे को ट्रेन का फ्रंट साइड लगा, शोल्डर पे, राइट शोल्डर।
दैव बलवत्तर म्हणून रेल्वे अपघातात वाचलेला कैफ. मस्तवाल रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनानं गुरुवारी तीन कुटुंब उद्ध्वस्त झाली. हत्यारांना वाचवण्यासाठी रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी पुन्हा तीन जणांची हत्या केली. होय, हत्याच केली. भर गर्दीच्या वेळी लाखो मुंबईकरांना वेठीस धरणाऱ्या रेल्वे कर्मचाऱ्यांनी गुरुवारी आंदोलन करत ज्याच्यावर आपलं पोट भरलं जातं तीच लोकल बंद पाडली. मुंब्र्यात लोकल एकमेकांना घासल्यानं झालेल्या अपघातात पाच प्रवाशांच्या मृत्यू प्रकरणी दोन इंजिनियर्सवर कारवाई होणार होती. याच कारवाईच्या निषेधार्थ गुरुवारी मध्य रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी सीएसएमटी स्थानकावर आंदोलन केलं. घरी जायच्या वेळेस लोकल सेवा ठप्प झाल्यानं हजारो प्रवासी रेल्वे रुळावरून चालत निघाले. यावेळी अंबरनाथ फास्ट लोकलनं रुळावरून चालणाऱ्या अनेक प्रवाशांना उडवलं. त्यात तीन प्रवाशांचा मृत्यू झाला तर काही जण जखमी झाले.
तुमच्या मागण्यांसाठी रेल्वे प्रवाशांना वेठीस धरणं हे सगळ्यात मोठी चुकीची गोष्ट आहे आणि त्याच तुपल्या तुमच्या संघटनेचा वापर आमच्या रेल्वे प्रवाशांच्या सुखसोयी सुविधासाठी करण्याऐवजी त्यांची अडवणूक करण्यासाठी केला, याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही डी आर एमकडे आलो.
रेल्वे कर्मचारी युनियननी जो आंदोलन केला हा अतिशय कायद्याच्या विरोधात आहे. मग यांच्यावर काय यांनी आळा घालू शकले नाही ना, काय त्यांच्यावर दबाव आणला नाही. ऑलरेडी आज आपल्या सेंट्रल रेल्वेची परिस्थिती अशी आहे का दररोज निरपराधी दहा बारा माणसं अपघातामध्ये मरतात.
मुंब्रा अपघात प्रकरणानंतर रेल्वे प्रशासनावर टीकेची झोड उठली होती. या अपघातानंतर झालेल्या चौकशीत दोन अभियंते दोषी ठरले असल्यानं त्यांना अटक होणार होती आणि केवळ कारवाई टाळावी म्हणून लाखो प्रवाशांना वेठीस धरण्याचा प्रयत्न रेल्वे कर्मचाऱ्यांनी केला. त्यांनी चक्क मोटरमन्सना कोंडून ठेवत गर्दीच्या वेळी सुनियोजित कट रचून परवानगी न घेता हे आंदोलन केलं. याच आंदोलनामुळे Sandhurst Roadवर हा अपघात झाला.
आंदोलनाची जी परवानगी त्यांना दिली आली होती त्या परवानगीमध्ये फक्त डी आर एम कार्यालयामध्ये जाऊन तिथे निवेदन देणे इतकीच परवानगी त्यांना देण्यात आलेली होती. याच्यामुळे प्रवाशांना जो यातनं त्रास झाला याच्यासाठी यांच्यावरती योग्य ती कारवाई अनुशासनात्मक नियमांच्याद्वारे करण्यात येणार आहे.
भारतात पहिली रेल्वे सुरू होऊन एकशे त्र्याहत्तर वर्ष झाली, मात्र आजही मस्तवाल कर्मचाऱ्यांच्या कारभारामुळं ट्रेन वेळेवर धावत नाही. त्यामुळं प्रवाशांचा रोजचा संघर्ष हा सुरूच असतो. गुरुवारचं आंदोलन प्रत्येकाच्या तळपायाची आग मस्तकात नेणारं होतं. या दुर्घटनेनंतर Saam टीव्हीनं मुंबईकर प्रवाशांच्या वतीनं सवाल उपस्थित केले.
अहवालात दोषी आढळलेल्या कर्मचाऱ्यांचा बचाव का केला जातोय? गर्दीच्या वेळी आंदोलनाला परवानगी कुणी आणि का दिली? आरोपींना वाचवण्यासाठी मुंबईला वेठीस धरणाऱ्यांवर अद्याप कारवाई का केली नाही? रेल्वे प्रशासनाला प्रवाशांच्या अडचणींचं सोयर सूतकच नाही का? हेच आंदोलन सर्वसामान्य रेल्वे प्रवाशांनी केलं असतं तर रेल्वेनं त्यांच्यावर गंभीर स्वरूपाची कलमं लावून त्यांना कोर्टाच्या पायऱ्या झिजवण्यास भाग पाडलं असतं. खरं तर कालच्या प्रकरणानंतर आंदोलक कर्मचाऱ्यांचं तत्काळ निलंबन करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं गरजेचं आहे. पण निगरगट्ट रेल्वे प्रशासनानं आपल्या सुमार दर्जाच्या सेवेप्रमाणेच इथेही कुचकामीपणा दाखवलाय. मात्र रेल्वेच्या या दुटप्पी कारभाराच्या विरोधात इथंही एखादं आंदोलन चिघळलं तर रेल्वेच्या सरकारी बाबूंना पळता भुई थोडी होईल एवढं मात्र नक्की. Bureau report, Saam T V news.